रात्रीचे सोडा आणि दिवसाचे मित्र जोडा, सिने अभिनेते व वृक्षप्रेमी सयाजी शिंदे यांचे जागतिक पर्यावरण दिनानिमित्त तरुणांना आवाहन. महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे आवारात केले वृक्षारोपण. मिरजेत सह्याद्री देवराईचे संस्थापक ज्येष्ठ अभिनेते सयाजी शिंदे यांनी जागतिक पर्यावरण दिनानिमित्त मिरज महात्मा गांधी पोलीस ठाणे येथे भेट देऊन पोलीस ठाणे परिसरात वृक्षारोपण करून झाडे लावा झाडे जगवा हा संदेश दिला. सयाजी शिंदे यांनी महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यात सदिच्छा भेट दिली. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या तसेच SANGLI जिल्हा पोलीस दलाच्या अंमली पदार्थ विरोधी सातत्यपूर्ण आणि उल्लेखनीय कारवाईचे कौतुक केलं. आणि यावेळी मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांचे विशेष अभिनंदन करीत महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे अंमली पदार्थ विरोधी पथकाचा त्यांनी सत्कार केला. तसेच जागतिक पर्यावरण दिनानिमित्त महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या आवारात सयाजी शिंदे यांनी वृक्षारोपण करीत तरुणाईला व्यायामाला आपलेसे करीत रात्रीचे मित्र सोडा सकाळचे मित्र जोडा असा संदेश देश नशामुक्त भारत अभियान यशस्वी करण्यासाठी आवाहन केलं आहे.
अ, SANGLIच्या पोलीस स्टेशनमध्ये आलो आहे आणि मला अतिशय आनंदाची बातमी इथे कळली की नशामुक्तीसाठी SANGLI पोलीस स्टेशनने खूप चांगलं काम केलं आहे. संदीप घुगे एस पी साहेब आहेत, त्यांनी त्यांच्या सगळ्यांनी चांगलं काम केलं आहे आणि मुख्य म्हणजे गांजा पकडलाय आणि त्या मी पहिल्यांदाच नावं ऐकतं असले इंजेक्शन कसले घेतात आणि त्याच्यामुळे त्यांना कळत नाही की आपण कुठलंही अननॅचरल गोष्ट बॉडीमध्ये घेतली तर त्याचं नुकसानच होणार ना.
आमची एस पी साहेब
त्यामुळे तात्पुरता फायदा बघण्याचं बघण्याचं काही कारणच नाही. तर ते नशामुक्त राहण्यासाठी चांगले मित्र निवडा, आईबाबांचा ऐका आणि रात्रीचे मित्र अजिबात करू नका आणि त्यामुळे तुम्ही चांगले राहाल आणि चांगल्या गोष्टीचा ध्यास करा, नाहीतर तुमचं आयुष्य लवकर संपेल आणि तुमच्या आयुष्याला तुम्ही जबाबदार असाल, बाकीचं कोणी जबाबदार नाही. लवकर हार्ट अटॅक येऊन मराल, म्हणून तर व्यसन करू नका आणि संध्याकाळच्या मित्रांपासून लांब राहा, सकाळचे मित्र निवडा, मग व्यायाम चांगला कराल. व्यायामासाठी कुठल्याही इंजेक्शनची, ड्रगची कुठलीही आवश्यकता नाही. चांगल्या उठा, दंड बैठका मारल्या की बस होतं, सुदृढ शरीर राहतं. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. नशा करेल तर आपले तुमचे तुम्ही स्वतःला माराल, पुढे लक्षात ठेवा. धन्यवाद.
अ, महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे SANGLI यांच्या वतीने माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या संकल्पनेतून आज पोलीस ठाणे आवारामध्ये वृक्षारोपण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदर वृक्षारोपण कार्यक्रमास वृक्षप्रेमी ज्येष्ठ अभिनेते माननीय सयाजी शिंदे सर यांनी उपस्थिती देऊन अ, पोलीस ठाणे आवारामध्ये वृक्षारोपण करून वृक्षवृद्धी याच्यासाठी एक संदेश दिलेला आहे. तसेच माननीय सयाजी शिंदे यांनी SANGLI जिल्हा पोलीस दलाच्या वतीने करण्यात आलेले आतापर्यंतच्या नशामुक्त अभियानाअंतर्गतच्या कारवाईचे कौतुक केले. तसेच महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशननी केलेल्या गांजाच्या मेफेंटरमाइन इंजेक्शनच्या कारवाईचे देखील त्यांनी भरभरून कौतुक केले.
मा SANGLI जिल्हा पोलीस दलास पुढील कारवाईसाठी शुभेच्छा दिल्या व सर्व परिसरामध्ये फिरून त्यांनी वृक्षां वृक्षारोपणाचे तसे आधी लावलेल्या वृक्षांचे कौतुकही केले व उपस्थित सर्व मान्यवरांचे त्यांनी धन्यवाद व्यक्त केले.
Bureau report, S B N Marathi, Miraj.